सावर्डे मीराबार्क येथे जलत्रोत्र विभागाअंतर्गत होऊ घातलेल्या प्रकल्पाबाबत ग्रामस्थांनी संशय व्यक्त केला आहे रविवारी आमदारांच्या उपस्थितीत ग्रामस्थांची बैठक झाली या प्रकल्पाविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी आमदारांनी खात्यांच्या अधिकाऱ्यांना पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तयार करण्याची सूचना दिली आहे या संदर्भात पुन्हा बैठक होणार आहे

म्हणल्या या बंदराबद्दल आम्हाला पहिली म्हणल्या बंधराबद्दल काय खबर नाशिय जे आम्ही स्थानिक पंच असा ते की झाले ते आपल्याला काय खबर ने आणि आम्ही गावची मिटींग घेतली तेव्हा आम्ही गावची मिटींग घेतली ते गावची आपली आमचे पंच ना म्हणजे आमक दिसलं ख तरी आमचे गावचे अगेन्स्ट वेता आणि सांगताना कॉन्फिडंसात घे ना ही बंधाराचा प्रोजेक्ट गेला त्या पंजा बंदाराचा जो कॉस्ट असा तो दोनशे अंशी कोटी असा दोनशे अंशी कोटी म्हणजे तुम्ही इमेजीन शकता की व किड प्रोजेक्ट असं सो आमची सद्याची परिस्थिती असावची आम्हाला गावकारांकच खबर असा बाकीच्या कोणाक खबर ना डब्ल्यू आर डी ऑफिशल्स येले आमदार येले मिनिस्टर येले त्यां खबर ना ग्राउंड लेवल किती परिस्थिती असते सो त्या सगळी गावकऱ्यांनी मिळून ह्या प्रोजेक्टांनी ओप केला आमच्या गावात नाका कित्याक आमच्या ह्या गावा उदकांची कमी ना आणि हे जे प्रोजेक्ट होता आमक कायच फायदा नाही आमच्या गावात काय फायदा ना माझ्या कारण हा टुरिझम येतो म्हणता टुरिझम येल जर आमच्या गावातच लॉस असा तो किती हंगा सर बी भीत आणिटिव्हिटी जातल बल बलत्य भरपूर जातल आम्ही या प्रोजेक्टाने सपोर्ट करणार आमच्या गावात प्रोजेक्ट नाका

ফাল আমাক যায় পঞ্চায়ত हम जो जो सीआर तेरे एक्सप्लेन किया था सर कि डायरेक्ट प्रपोजल आता है वर्ड में प्रपोजल आता है ये डायरेक्ट कॉर्पोरेट आ गया था कौन है कॉर्पोरेट है कॉर्पोरेट है है कॉर्पोरेट है आय कॉल आउट केली किया गावात थोडं त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन जात आशिले ते इन्फॉर्मेशन खातीर आपयली ती म्हणून जे इन डेप्थ इन्फॉर्मेशन डिपार्टमेंटाकडे जे बरे बरे इन्फॉर्मेशन लोकांक तें लोकांना सो तेन्ना आमदारां रिक्वेस्ट केला की तू जर पॉवरपॉइंट प्रेझेंटेशन आपण दाखयता आणि प्रत्येक ते इन्फॉर्मेशन आपूण प्रोवायड करता आणि त्याच्यानंतर लोकांचे इनडेप्त शंका आसा ते तो त्यांनी विचारचं आणि ते प्रोजेक्टाबरोबर फुले डिसिजन घेऊन हे असा तू गावचा पंच म्हणून डिसिजन किती असतं पण कसे असा हे गावा हा जन्मला आणि हा रावता आणि कसे असा जे गाव सपोज नाका म्हणतात जर हांव नाका म्हणता किया गावांच्या व्हडलो न्ही एक पंच म्हणून माझे जबाबदारी असा की ते इन्फॉर्मेशन त्यां प्रोव्हाड प्रोजेक्ट दाखव माझी जबाबदारी आणि सपोज फूल कंप्लीट गावां नाका जवा बरोबर हंड्रेड पर्संट असतं

लोकांनी ज्या पद्धतीने ह्या प्रोजेक्टाबद्दल माहिती जाणून घेऊची उत्सुकता पण दाखवली नी त्या पद्धतीने तिथले प्रिपरेशन करून डिपार्टमेंटाचे सगळे झालेले हा सुद्धा जे हे सगळे प्रोजेक्ट जो पण कम्प्लिटली इन डेप्थ स्टडी हा करू ने कित्याक हा त्या डिपार्टमेंटा मनीस न्हू आता म्हाका कळं की कसे असा की लोकांक खूप प्रॉब्लेम असा फाय सकाळी असा की तो बेरेज घालतरी उदक फुगन बिगोन लोकांची सगळे घरां बिरां बुडतरी काय किती पावसाक प्रॉब्लेम किती जातो झाडा झाडांबिं समज जर कट झाला त्याचा परिणाम किती जातो की समज जर रिटेनिंग वॉल बांधले जर त्याची गॅरंटी अशा खरंच जे पण लोकांना भय दिसप प्रश्न असा ते प्रश्न लोकांनी उपस्थित केल्या आणि त्या की हे प्रश्न जे पण पण ते कसे आन्सर करू शकतले आणि त्या प्रमाणे आम्ही सांगले की मिटींग मोठी खूप वरं ना ती लोकां भीत किती असले पण त्या कळले आणि परत आम्ही किती असा हा एज ए रिप्रेझेंटेटीव कसं असा हा येऊन त्यांचेकडे बसतल इन डेप्त त्यांच्याकडल्या काही काही माहिती असी घेतलं त्याच्यानंतर डिपार्टमेंटांनी किती असं हे सगळे सोल्युशन इव्हन हाय सांगले म्हाका उदक भरते दाखवला उदक कसे भरतं आणि हाय त्यां सांगाना हे उदक भरते काही याच्या पेक्षा जास्त पहिल्या वर्ष उदक भरलेलं शंभर वर्ष पहिली भरू ने त्या ती सुद्धा करपा जाय आम्ही पंधरा वर्सांनी मरू सोदी ना एकशे पंधरा वर्स किती असं जाय अशा पद्धतीचे प्रोजेक्ट हा त्या खात कसे आता लोकांचे आन्सर लिखाचे आजचे किती भावना असते आम्ही समजून घेतल्या सगळ्या लोकांचे किती आता की त्यांना कळपा जाय की आम्ही किती किती फेस करताले ते त्यांना कळपा जाय ते कळपा दिवपचे आम्ही सगळे समज सांगपचे तयार आहे आमची तरी पण त्यांना समज दिसले फाल सगळे आणि किती अडचणी आहे सगळ्या अडचणी आम्ही मान्य करून घेऊन त्याच पुढे वचपा जाय नाही अशा पद्धतीची आजची मिटिंग जी पैसा ती बरी झाल्या आणि त्यानंतर हाही त्यांना किती आता एक आठ दहा जण येतो पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन पण जे असं ते एक्झेक्ली सारखे डिटेलाक रेडी करतो डिपार्टमेंटात जात त्या लोकांना मांडाय भाऊ तुम्हाला खबर ना आमदार हे मतदारसंघाचे कसे असा पण मला प्रोजेक्ट येतो हे मला खबर असा पण तो प्रोजेक्ट जे असले पण सबंद स्टेटीच्या इंट्रेस्टाचे प्रोजेक्ट असता एक आमदार हे तो प्रोजेक्ट प्रपोज केलो जो कोणी पंचन केला सरपंचांसना ते असा आमदारा त्यांच्या कॉन्फिडन्स घेतला आणि पावसान पळून गेल्या पण प्रोजेक्ट जेव्हा पण करताना किती प्रोजेक्ट कोणी प्रपोज केला कोणाच्या दिना पण सगळे हे पण पळता आम्ही हे पण दीप सावर्डे आणि पंचवाड्याशी लोक कम्प्लीट गोयभर समज फाने सकाळची गरज असा आणि आता लोकां स्पष्ट सांगता ह्याच आमकां आमक सांव्डे म्हणजे व्हडलीशी सामकी सामकी एक्स्ट्रीम अशी पाणी टंचाई जाणवना अशा पद्दतीचे आम्ही सगळी मॅनेजमेंट केलेली असा आणि त्या हांव पर्सनली लक्ष देत गेले दोन हजार बारा सतरा माझी झालेले की टँकर मुक्त करतो ना त्या दृष्टीकोन वयता आणि आमचं जे नवं प्रोजेक्ट गव्हर्नमेंट प्रस्तुत केलं पाहिजे त्याच्यात तो कोणाला लोक कळपा जाय हे लोकांकडचं जर त्याला कोणाला प्रोजेक्ट जाय भाऊ जर लोकांना नाका जर प्रोजेक्ट लोकांना नाका झाला तुम्ही आमदार म्हणून लोका बरोबर असले काय पण हांव प्रोजेक्ट नाका जाल्यार असो तू हा सदैव त्यांचे बरोबर असा पहिली असा आणि आता आता आणि पुढे असतो एक पैसे असो जर बारीक जर समजा प्रॉब्लेम जात जायचं तर तो प्रोजेक्ट आमचा नाका